Hello everyone, welcome to my YouTube channel Anjali's Fashion. आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत dress कटिंग व स्टिचिंग. dress कटिंग मी करून घेतलेले आहे. dress चे मेन फॅब्रिक ही कट केले, अस्तर कट करून घेतले व मेन फॅब्रिकवर बॉल पिनने अस्तर सेट करून घेतले. सेट केल्यानंतर गळ्याच्या भोवताली अर्धा इंचावर शिलाई मारून घेतली आहे. शिलाई मारल्यानंतर गळ्याच्या आतला मेन फॅब्रिक कट करून घेतले व छोटे छोटे कट दिले. कट दिल्यानंतर हलक्या हाताने पलटी करून प्रेस केले. प्रेस केल्यावर आपण आता पाव इंचावर दाब टीप देणार आहोत. मी या dress ला पान गळ्याचा आकार दिला आहे. तुम्ही तुम्हाला हवा तो देऊ शकता. ह्या dress ला आपण पोटली बटन बसवणार आहोत. त्या अगोदर आपण दाब टीप देऊयात. पोटली बटन बसवण्यासाठी दोन इंच लांबीचा व दोन इंच रुंदीचा कपडा घ्यायचा व थर्माकोलचे छोटे छोटे बॉल घ्यायचे. ते छोटे छोटे बॉल घेतल्या कारणाने तुमचे बॉल एकसारखे बनतील. त्या कपड्यामध्ये थर्माकोलचे बॉल टाकून धाग्याने त्याला घट्ट बांधून घ्यायचे व dress च्या गळ्याभोवती अर्ध्या अर्ध्या इंचावर पोटली बटन बसवून घ्यायचे. खालच्या साईडने मी पोटली बटन बसवले आहेत. नेक्स्ट व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पोटली बटन हे कसे बनवायचे याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी आधीच तयार करून घेतले पोटली बटन. आता आपले पोटली बटन बसवून झालेले आहेत.
खालच्या साईडने आता आपण आणखी एक शिलाई देणार आहोत. अर्ध्या इंचावरती शिलाई दिल्यामुळे पोटली बटन पलटणार नाहीत. अर्ध्या इंचावर शिलाई द्या एकसारखी व खालच्या साईडने पोटली बटनचा शिल्लक राहिलेला कपडा हा कट करून घ्या. हे मी सोप्या पद्धतीने बसवले आहेत. आता आपल्याला दोन इंचाची लांबीची पट्टी काढायची आहे. दोन इंच रुंदी व गळ्याच्या लांबीनुसार दोन इंचाची पट्टी काढून पोटली बटनच्या साईडने बसवायची आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये मी फोल्ड करून ती पट्टी पोटली बटनच्या पाव इंचावर शिलाई मारून घेते. फिनिशिंग बघू शकता तुम्ही, पोटली बटनचा कपडा हा बिलकुल दिसत नाही. एक फोल्ड करून आता पाव इंचावर शिलाई द्या. शिलाई देऊन झालेली आहे. आता आपण जे dress चा मेन फॅब्रिक अस्तर आहे ते मेन फॅब्रिकला व्यवस्थित बॉल पिनने सेट करून पॅच करून घेऊयात. पोटली बॉल बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत. मी अस्तर मेन फॅब्रिकला पॅच करून घेत आहे, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. खालच्या साईडने टॉपला बंद करायचे नाही. एक इंचावर फोल्ड करून खालच्या साईडने दुमडपट्टी द्यायची. मी बॅक नेक हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. हा फ्रंट व्हिडिओ आपला रेडी झाला आहे. बघू शकता आपले आता पोटली बटन किती छान प्रकारे रेडी झाले आहेत. हा कपडा आता आपण शिल्लक राहिलेला कट करून घेऊयात.